नमस्कार मित्रांनो, अखेर राज्यात ग्रामपंचायत निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. 20 फेब्रुवारीपासून राज्यात ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचनेला सुरुवात होणार आहे आणि याच्याच संदर्भातील महत्त्वाचा असा कार्यक्रम राज्य शासनाच्या माध्यमातून अधिकृतरित्या जाहीर करण्यात आला आहे, ज्याच्यानुसार राज्यामध्ये आता 20 फेब्रुवारीपासून प्रभाग रचनेचे काम सुरू होणार आहे आणि ग्रामपंचायतीचे प्रारूप Prabhag Rachana 7 एप्रिल 2026 रोजी प्रसिद्ध केले जाणार आहे. मित्रांनो, तहसीलदार गुगल अर्थच्या मदतीने 20 फेब्रुवारी 2026 पर्यंत गावाचे नकाशे अंतिम करतील. तलाठी आणि ग्रामसेवक 27 फेब्रुवारी 2026 पर्यंत प्रत्यक्ष पाहणी करून प्रभाग निश्चित करणार आहेत. यामध्ये तीन टप्प्यांमध्ये ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. ग्रामविकास विभागाने जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेच्या कार्यक्रमामुळे ग्रामीण भागातील राजकीय हालचालींना आता वेग येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून संक्षिप्त तपासणी झाल्यानंतर 23 मार्च 2026 पर्यंत राज्य निवडणूक आयोग या प्रस्तावाला मान्यता देईल, असे ग्रामविकासानं काढलेल्या आदेशामध्ये सांगण्यात आलेले आहे. ग्रामविकासच्या सहसचिव वर्षा भरोसे यांनी याच्या संदर्भातील एक आदेशपत्रक जाहीर केलेले आहे. अंतिम Prabhag Rachana ही 4 मे 2026 रोजी प्रसिद्ध होणार आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील हरकती मागवण्यासाठी 7 एप्रिल 2026 रोजी जाहीर सूचना प्रसिद्ध केली जाईल. नागरिकांना आपल्या हरकती 13 एप्रिल 2026 पर्यंत नोंदवता येणार आहेत. प्राप्त झालेल्या हरकतींवरती 21 एप्रिल 2026 पर्यंत उपविभागीय अधिकारी हे सुनावणी घेणार आहेत. जिल्हाधिकारी या सर्व प्रस्तावाचे पडताळणी करून 28 एप्रिल 2026 पर्यंत Prabhag Rachana अंतिम करणार आहेत. ती राज्य निवडणूक आयोगाला सादर केल्यानंतर 4 मे 2026 रोजी या अंतिम Prabhag Rachana जिल्हाधिकारी सादर करणार आहेत.
अशा प्रकारचे हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे, ज्यामुळे आता लवकरच राज्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागणार आहेत. मित्रांनो, महत्त्वाचं असं अपडेट होतं. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.